लहान मुलं अतिशय निरागस असतात. अशा निरागस बालकांना पाहून कितीही कठोर मनाची व्यक्ती असली तरी ते देखील आनंदित होते. मात्र काही व्यक्ती याला अपवाद असतात. अमेरिकेतील अलेक्सिस अल्दामीर नावाची महिला यापैकीच एक म्हणावी लागेल. साधारण 2 वर्षांपूर्वी या महिलेच्या फ्रीजमध्ये 4 मुलांचे मृतदेह बर्फात गोठलेल्या अवस्थेत आढळली होती. त्यात 2 मुले आणि 2 मुलींचा समावेश होता. ही चारही मुलं एकमेकांचे बहीण भाऊ होते. मात्र या प्रकरणी महिलेवर कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. तपासकर्त्यांनी दिलेल्या माहितीनुसार 2 मुलं आणि 2 मुली यांचे मृतदेह एका फाईलमध्ये गुंडाळलेल्या शू बॉक्समध्ये गोठलेल्या अवस्थेत आढळले होते. ही हृदयद्रावक घटना उघडकीस आल्यानंतर अमेरिकन न्यायव्यवस्थाही हादरली होती. US district अटॉर्नीने या आठवड्यात जाहीर केले की 2022मध्ये बोस्टन अपार्टमेंटच्या फ्रीजमध्ये 4 मुलांचे मृतदेह आढळल्याप्रकरणी संबंधित महिलेवर कोणतेही आरोप दाखल केले गेले नाहीत. असोसिएटेड प्रेसच्या म्हणण्यानुसार अटर्नी केविन हेडनं म्हणले की नोव्हेंबर 2022मध्ये उघडकीस आलेली ही सर्वात गुंतागुंतीची, असामान्य आणि धक्कादायक घटना होती. त्यांनी असंही सांगितलं की 69 वर्षांच्या अलेक्सीवर अनेक कारणामुळे खटला चालवला जाऊ शकतो यावर त्यांचा विश्वास नाही. या कार्यालयाने आत्तापर्यंत हाती घेतलेल्या सर्वात गुंतागुंतीच्या, असामान्य आणि गोंधळात टाकणाऱ्या प्रकरणाचा तपास आता पूर्ण झाला आहे. काही प्रकरणातील काही प्रश्नांची उत्तरे समोर आली असली तरी काही घटक असे आहेत ज्यांचं उत्तर कधीच मिळणार नाही. अटर्नी म्हणाले, अलेक्सिसच्या अपार्टमेंटमधील फ्रीजमध्ये मृत सापडलेल्या 4 मुलांचा जन्म कुठे आणि केव्हा झाला याबाबत काहीही माहिती मिळाली नाही. ही 4 मुलं जिवंत जन्माला आली होती की नाही, त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं याबाबत कधीच समजणार नाही. महिलेने तिची गर्भधारणा लपवण्याचा निर्णय का आणि कसा घेतला हे देखील आपल्याला कधीच समजणार नाही. 2022मध्ये एका व्यक्तीने पोलिसांना फोन केला होता, तेव्हा हे प्रकरण उघडकीस आलं होतं. त्या व्यक्तीने असं सांगितलं होतं की त्याच्या पत्नीने एका स्त्रीच्या अपार्टमेंटची साफसफाई करताना मुलांना रेफ्रिजरेटरमध्ये पाहिलं. तपासादरम्यान मुलांच्या मृत्यूचं कारण काय आहे, ती जन्माच्या वेळी जिवंत होती की नाही याचे तपशील डॉक्टर शोधू शकले नाहीत. ही मुलं किती काळ फ्रीजमध्ये होती हे ठरवण्यासाठी कोणतीही शास्त्रीय पद्धत नाही, याकडेही तपासकर्त्यांनी लक्ष वेधलं. अतिरिक्त DNA चाचणीत या 4 मुलांच्या संभाव्य वडिलांचा 2011मध्ये मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं.